निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे देय पेन्शनसह इतर आर्थिक थकबाकी तातडीने अदा करण्याचे राज्य सरकारचे निर्देश. तर काय निर्देश आहेत ते आपण पाहूया. त्याआधी चॅनलला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागांतर्गत निवृत्त होणारे अधिकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन तसेच इतर आर्थिक लाभ हे तातडीने वितरित करण्याचे निर्देश पाणीपुरवठा व स्वच्छता राज्यमंत्री बोर्डीकर यांनी दिलेले आहेत. निर्मल भवन या ठिकाणी सदर विभागातील कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी बैठकीचे आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी संघटनेचे विविध पदाधिकारी तसेच जीवन प्राधिकरणाचे व वित्त विभागाचे अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये माननीय राज्यमंत्री बोर्डीकर यांनी कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवर चर्चा करून त्या प्रलंबित प्रश्नावर तोडगा काढत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने सरकार सकारात्मक असल्याचे सांगत वेतन आयोगाच्या अंमलबजावणी संदर्भातील समस्यांचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निदर्शनास आणून देणार असल्याचे आश्वासन देण्यात आले आहे. त्याचबरोबर वय वर्ष 80 व वय वर्ष 90 पेक्षा अधिक असणारे निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना देय असणारी रक्कम देणे आवश्यक असून सदर बाबींवर लवकरच सकारात्मक निर्णय घेण्याचे आश्वासन बोर्डीकर यांनी दिले आहे. या बैठकीमुळे सदर विभागातील निवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांचे विविध प्रलंबित प्रश्न लवकरच सोडविले जाणार आहेत. Thank you.